शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडी शिवसेनेच्या वतीने दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शाळांचा शंभर टक्के निकाल लागला त्या शाळेचे मुख्याध्यापक यांचा सत्कार आज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात संपन्न झाला. यावेळी भेटवस्तू, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके, स्वप्नील धुरी, रोहित पावसकर, मनोज सावंत, शिवाजी राणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
असेल, शिक्षण असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये गेले अनेक वर्ष सातत्यानं अशा प्रकारचे सेवाभावी उपक्रम गेले अनेक वर्ष मी आयोजित केलेले आहेत. खरं तर या सगळ्या मागचा जो हेतू आहे हा हेतू की जे माझे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांना कुठेतरी ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, ही कर्तव्य भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुजली पाहिजे आणि प्रत्येकानं एक समाजसेवेचं एक व्रत, एक समाजसेवेची एक बांधिलकी, एक समाजाचं एक सामाजिक भान हे कुठेतरी मनामध्ये बाळगून अशा प्रकारच्या जर सगळ्याच उपक्रमांमध्ये आपण कार्यरत राहिलो तर फार मोठं काम या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभं राहू शकतं. खरं तर मगाशी सतीश सावंत साहेबांनी बरंच मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, त्यांचे अनुभव आहेत. या तालुक्यातली एक महत्त्वाची कनेडी परिसरातली एक शिक्षण संस्था, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि गेले अनेक वर्ष ते राबतायत आणि म्हणून त्यांनी कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी आपली वाटचाल करावी, किती प्रकारच्या संध्या आपल्या समोर त्यांनी यांची जी जी टॅलेंट आहे, जी गुणवत्ता आहे, ही गुणवत्ता प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी ठासून भरलेली आहे. मला आठवतं आम्ही तीस पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही शालेय जीवनामध्ये आम्ही शिकत होतो तेव्हा पस्तीस टक्क्याचा पास आणि साठ टक्के म्हणजे मेरिट अशा पद्धतीची त्यावेळीची परिस्थिती होती. आणि त्यावेळी साठ टक्के मार्क मिळाल्यानंतर किती भरपूर मार्क त्या विद्यार्थ्यांनी मिळवले असा एक वेगळा आनंद त्यावेळी व्हायचा. पण आज तर आपण या स्पर्धेच्या युगामध्ये पाहिलं तर माझे गुणवंत विद्यार्थी नव्वद टक्के शंभर टक्के अशा प्रकारचे मार्क त्या ठिकाणी घेत आहेत आणि आपल्यातली गुणवत्ता सिद्ध करतात. खरं तर गेली अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पॅटर्न होते, पण या गेल्या दहा वर्षामध्ये कोकणच्या या पट्ट्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये आता एक नव्या प्रकारचा एक कोकण पॅटर्न, सिंधुदुर्गचा पॅटर्न हा त्या ठिकाणी उदयास आलेला आहे.
स्पर्धा परीक्षा असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, या स्पर्धा परीक्षांमध्ये आपली गुणवत्ता जी दहावीमध्ये आपण यश मिळवतो, जे बारावीमध्ये आपण यश मिळवतो, हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे. खरं तर मी या सगळ्या जी शिक्षकाची शिक्षणाची जी दालनं आहेत माझ्या जिल्ह्यामध्ये, या वैभववाडी तालुक्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या दुर्गम परिस्थितीमध्ये असलेला हा तालुका आहे. दळणवळणाची साधनं त्या ठिकाणी कमी आहेत. खरं तर म्हणजे ज्या संस्था आहेत, ज्या शिक्षण संस्था उभ्या आहेत त्या ठिकाणी सगळ्याच प्रकारच्या व्यवस्था आहेत, पण त्याच परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज माझा विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतोय. संस्था चालकांनी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्या संस्था उभ्या केल्या आणि म्हणून शिक्षणाची दालनं प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये, तालुक्यामध्ये ह्या निर्माण झाल्या. पण पालक ज्या पद्धतीनं आज ही विद्यार्थ्यांची जबाबदारी स्वीकारतोय, एकीकडे कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न त्याचा असतो, पण त्याचबरोबर माझ्या मुलांचं दर्जेदार शिक्षण झालं पाहिजे, चांगलं शिक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी तो त्या ठिकाणी मेहनत घेत असतात. आणि म्हणून मुलांच्या शिक्षणाकडे त्या ठिकाणी जास्तीचं लक्ष हा अलीकडच्या पालकांचा त्या ठिकाणी राहिलेला आहे. कारण आमच्या त्या काळामध्ये आम्ही जो पारंपरिक व्यवसाय असायचो तोच व्यवसाय भविष्यात कसा करता येईल याच्याकडे त्या ठिकाणी कल असायचा आणि म्हणून शिक्षण हे त्या ठिकाणी दुय्यम असायचं आणि जो आपला जो पारंपरिक व्यवसाय आहे तो व्यवसाय आपण त्या ठिकाणी करत राहायचो. पण आज शिक्षणामुळे प्रगती झाली. शिक्षणच हे खऱ्या अर्थाने श्रीमंती आहे, संपत्ती आहे आणि म्हणून जितक्या शिक्षणामध्ये आपण काम करणार आहोत तेवढं त्या ठिकाणी आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वतःला आपण त्या ठिकाणी न्याय देणार आहोत. आणि म्हणून मी खरं तर या सगळ्या जडणघडणीमध्ये, चळवळीमध्ये गेले अनेक वर्ष मी हे कार्यक्रम करतोय किंवा हे सेवाभावी काम करण्याचा प्रयत्न करतोय. याचं कारण जनतेचं ज्या प्रेरणा आहे, जनतेचं जे प्रेम आहे, जनतेचा जो आशीर्वाद आहे हा सातत्यानं त्या ठिकाणी माझ्याबरोबर राहिलेला आहे. आणि म्हणून मी जी काही सामाजिक राजकीय लढाई आजपर्यंत केली, जे मी माझ्या जीवनामध्ये चढ उतार पाहिले, अनेक वेळा सत्ता मिळाली, अनेक वेळा विरोधात काम करावं लागलं आणि कुठेतरी जनतेच्या मनातलं जे आहे, जे संवेदना आहे, ह्या संवेदना मांडण्याचा प्रयत्न माझ्या नेतृत्वाच्या माध्यम किंवा माझ्या माध्यमातून मी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. अनेक सहकाऱ्यांची साथ गेली अनेक वर्ष त्या सगळ्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये त्या ठिकाणी मिळाली आणि कुठेतरी या जिल्ह्याला एक वेगळी ओळख, या जिल्ह्याच्या विकासाला न्याय देण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी माझा राहिलेला आहे. आज अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत.
महागाई एवढ्या मोठ्या पद्धतीनं आहे, एवढ्या पद्धतीनं बेरोजगारी आहे की आज माझ्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा इतका त्या ठिकाणी नैसर्गिकदृष्ट्या साधन समृद्ध समृद्ध इतका सक्षम आहे, चांगले समुद्र किनारे आहेत, चांगलं हिल स्टेशन आहे आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपल्या जिल्ह्यातला जो प्रत्येक जिल्हावासी आहे, जो जी भावी पिढी आहे, याचा जो भविष्यकाळ आहे हा भविष्यकाळ त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं घडला पाहिजे. आणि म्हणून आज राज्यकर्त्यांकडे तशा प्रकारची व्हिजन ही असणं गरजेचं आहे. माझ्या जिल्ह्यातल्या तरुणांना किंवा माझ्या पिढीला या जिल्ह्यामध्ये चांगलं शिक्षण मिळावं, दर्जेदार शिक्षण मिळावं, तशा प्रकारच्या संस्था संध्या त्या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजे. आणि एकदा शिक्षण घेतल्याच्या नंतर त्यांना जी त्यांचा जे रोजगार आहे या रोजगाराच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न झाले पाहिजे. आज माझ्या जिल्ह्यातले अनेक विद्यार्थी हे त्या ठिकाणी गुणवत्त्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहेत, पण भविष्यामध्ये ते जिल्हा जिल्हा स्तरावर सनदी अधिकारी व्हावे, शासकीय नोकऱ्यांमध्ये त्यांचा समावेश व्हावा आणि कुठेतरी त्यांच्या हातातनं जिल्ह्याचा हा जो काही सगळा कारभार आहे हा कारभार त्या ठिकाणी हाताळला जावा. कारण ज्या जिल्हावासियांनी ज्या जिल्हावासीमध्ये आपण घडतो त्याच्या ज्या काही अडचणी आहेत, कशा पद्धतीनं जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा जिल्ह्यातला माणूस ज्या पद्धतीनं समजू शकतो तो परजिल्ह्यातला किंवा राज्यातला किंवा देशातला माणूस समजू शकणार नाही.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.